दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या भीषण स्फोटानं संपूर्ण देशाला हादरवून टाकलंय. हा हल्ला घडवून आणणाऱ्या कथित मास्टरमाइंड डॉक्टर उमर मोहम्मदचा आता पहिला फोटो समोर आलाय. पण कोण आहे हा डॉक्टर उमर मोहम्मद? MBBS doctor असून तो दहशतवादी कसा बनला आणि लाल किल्ल्याजवळचा स्फोट त्यानं नेमका का घडवला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या सविस्तर रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. तर दिल्लीच्या लाल किल्ला मेट्रो स्टेशन गेट नंबर 1 जवळ संध्याकाळी 6:52 एक पांढऱ्या रंगाची ह्युंदाई i20 car अचानक स्फोटानं पेटली. हा स्फोट इतका भीषण होता की आजूबाजूच्या अनेक गाड्यांनी पेट घेतला आणि दूरवरच्या इमारतींच्या काचाही फुटल्या. सुरुवातीला ही एक अपघात असल्याची शक्यता वर्तवली, पण तपास यंत्रणांनी लगेचच यामागे दहशतवादी कटाचा वास घेतला. NIA आणि दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं तातडीनं तपास सुरू केला. CCTV footage तपासले असता स्फोटापूर्वी ही कार सुनहरी मशिदीच्या पार्किंगमध्ये जवळपास 3 तास उभी होती. संध्याकाळी 6:48 ती पार्किंगमधून बाहेर पडली आणि काही मिनिटातच हा भीषण स्फोट झाला. या स्फोटाचा सूत्रधार पुलवामा रहिवासी असलेला डॉक्टर उमर मोहम्मद असल्याचं समोर आलं. ऐकून आश्चर्य वाटेल, पण हा उमर MBBS doctor आहे. तो फरीदाबादमधील अल फलाह मेडिकल कॉलेजमध्ये नोकरी करायचा. तसंच त्याने यापूर्वी अनंतनाग इथल्या सरकारी मेडिकल कॉलेजमध्येही वरिष्ठ निवासी डॉक्टर म्हणून काम सुद्धा केलंय. मात्र वैद्यकीय क्षेत्रात असतानाही त्याचे संबंध जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवात उल हिंद या दहशतवादी संघटनांशी जोडले गेले. या हल्ल्याचे मूळ faridabad दहशतवादी मॉड्यूलमध्ये दडलंय. काही दिवसांपूर्वीच जम्मू काश्मीर आणि हरियाणा पोलिसांनी फरीदाबादमध्ये एका मोठ्या दहशतवादी मॉड्यूलचा पर्दाफाश केला होता. या कारवाईत डॉक्टर आदिल अहमद राथेर आणि डॉक्टर मुजम्मिल शकील या उमरच्या 2 साथीदारांना अटक करण्यात आली. त्यांच्या घरातून तब्बल 350 किलो संशयास्पद अमोनियम नायट्रेट, शस्त्र, दारुगोळा हा जप्त केला. सूत्रांच्या माहितीनुसार याच अटकेच्या भीतीनं आणि सुरक्षा यंत्रणांच्या वाढत्या दबावामुळे डॉक्टर उमर हादरला आणि त्यानं घाईघाईत दिल्लीत हल्ला घडवण्याचा कट रचला. स्फोटासाठी वापरलेली i20 car अनेकदा विकली गेली होती. सलमान नावाच्या व्यक्तीकडून ती देवेंद्रला, नंतर आमिरला, त्यानंतर तारिक आणि मग शेवटी उमरकडे पोहोचली. यात आमिर आणि तारिक नावाच्या व्यक्तींचीही चौकशी सुरू आहे. डॉक्टर उमर मोहम्मदचा आता पहिला फोटो समोर आला असला तरी स्फोटात तो ठार झालाय की फरार हे अजून स्पष्ट नाही. पोलिसांनी स्फोट झालेल्या कारमध्ये सापडलेल्या मृतदेहाची DNA taste करण्याचा निर्णय घेतलाय. या चाचणीतूनच उमरच्या नशिबाचं आता गूढ उकललं जाणार आहे. दिल्ली पोलिसांनी उमरच्या पुलवामा इथल्या 2 भावांना सुद्धा अटक केली आहे. आईची सुद्धा चौकशी सुरू आहे. याशिवाय इतर अनेक संशयितांची सुद्धा चौकशी सुरू आहे. दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. इतर राज्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. हा आत्मघातकी हल्ला होता का याचा तपास सुद्धा सुरू आहे, कारण मृतदेहात छर्रे किंवा जखमा नसल्यानं हा एक असामान्य स्फोट असल्याचं दिसतंय.
या दिल्ली स्फोटाबद्दल आणि Dr. Umar मोहम्मदबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या घटनेविषयी काय वाटतंय ते सुद्धा कमेंट करा आणि लोकमत सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.